भाजप उत्तर रायगड जिल्हा अधिवेशन नुकतेच पार पडले असताना आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने पक्ष मजबूत संघटन निवडणुकीच्या एका मजबूत रणनीतीला कसा हातभार लावू शकतो यासाठी रायगड जिल्हा बैठक आयोजित करण्यात आली होती. जनसामान्यांनी निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांकडून पसरवल्या जात असलेल्या फेक नेरेटिव्हला सामोरे जात असताना पक्ष कार्य, आपल्या ज्येष्ठ नेत्यांनी केलेली विकास कामे, सरकारचे जनहितार्थ निर्णय यांचा उहापोह यावेळी मार्गदर्शन व भाषणातून करण्यात आला.
तर 10 वर्ष मेजॉरिटीचं सरकार होतं ना, आणि पूर्ण ताकदीनं मेजॉरिटीचं सरकार मोदीजींचं होतं, त्यामुळे तेव्हा या गोष्टी करता आल्या असत्या. अरे 10 वर्षात असल्या गोष्टी केल्या नाही, चांगलंच करत गेले, प्रत्येकाला ताकद देत गेले, या देशाला जगाच्या पटलावरती विश्वगुरु बनवत गेले. ते मोदीजी असं कसं करू शकतील हे सांगण्यामध्ये मित्रांनो आपण कमी पडलो. आमच्या मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी गुमराह केलं. जो मुस्लिम समाज ज्याला इतक्या मोठ्या प्रमाणावरती जवळ करण्याचा प्रयत्न मोदीजींनी केला, अनेक योजनांच्या माध्यमातून त्यांचा उद्धार उन्नती व्हायला पाहिजे हा पवित्र प्रयत्न केला, पण त्या समाजाला गुमराह करण्याचा प्रयत्न केला, त्यांची माती भडकवण्याचा प्रयत्न केला की मोदीजी आले ना तर तुमचं त्या ठिकाणी सगळं अस्तित्व धोक्यात येईल, सीएए लागू करतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला त्रास होईल. पण आम्ही सांगण्यामध्ये कमी पडलो की मोदीजी हे भारतातल्या मुस्लिम समाजाच्या बरोबर आहेत. प्रत्येक योजनेच्या माध्यमातून मुस्लिम समाजाला ताकद देण्याचा प्रयत्न मोदीजींनी केला. आजही आपण सगळ्या योजना काढून बघा, मी जबाबदारीने सांगतो की 80 कोटी जनतेला मोफत धान्य असो किंवा देशातली राज्यातली कुठलीही योजना असो, त्यामध्ये सगळ्यात जास्त लाभ घेणारा कुठला समाज असेल तर आमचा मुस्लिम समाज आहे, त्याचे बांधव आहेत. मग जर का या समाजाला कुठंतरी बाजूला करायचं असतं, त्यांना योजना पोचवू द्यायच्या नसत्या तर काही गोष्टी करता आल्या असत्या ना. पण असलं अपवित्र पाप त्या ठिकाणी मोदीजींच्या मनाला शिवत सुद्धा नाही. त्या ठिकाणी देशात राहणारा मुस्लिम बांधव हा आमचा सहकारी आहे आणि या देशाच्या जडणघडणीत त्याचा मोठा वाटा आहे, हे मानणारे आमचे मोदीजी आहेत. आणि त्यामुळे प्रत्येक योजना आमच्या मुस्लिम बांधवांना पोहोचवण्याचं काम मोदीजींनी केलं. हज जे पवित्र धर्मस्थळ मानलं जातं त्या ठिकाणी असंख्य मुस्लिम बांधव दर्शनासाठी जातात. खूप मोठ्या प्रमाणावर निधी त्या ठिकाणी हज यात्रेसाठी देऊन आमच्या जास्तीत जास्त मुस्लिम बांधवांना दर्शन झालं पाहिजे हा प्रयत्न मोदीजींनी केला. पण हे सांगण्यामध्ये आम्ही कुठेतरी कमी पडलो ना, जनतेपर्यंत हा विषय घेऊन जाण्यामध्ये, मुस्लिम बांधवांपर्यंत हा विषय घेऊन जाण्यामध्ये आम्ही कमी पडलो. आणि त्यामुळे मित्रांनो, साप आला साप आला ही जी काही भावना तयार करण्यात आली, आपण सांगण्यात कमी पडलो की साप नाहीये. मोदीजींचं मन साफ आहे, त्या ठिकाणी कर्तृत्व आहे आणि त्या ठिकाणी कर्तृत्ववान व्यक्ती आज जगाच्या पटलावरती भारताला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जातोय. आपण सगळ्यांनी त्यांच्या बरोबर राहिलं पाहिजे हे सांगण्यामध्ये आपण कमी पडलो.